शेतकरी मित्रांनो नमस्कार. तूर पिकामध्ये शेवटची फवारणी नेमकी कधी करावी व ती का करावी? तुम्हाला ही फवारणी केल्यामुळे तुमच्या तूर पिकाचं चाळीस ते पन्नास टक्के उत्पादन हे वाढणार आहे. आता ते कसं, तर मी तुम्हाला या व्हिडिओमधून संपूर्ण माहिती सांगतो. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन आले असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आता सध्याच्या परिस्थितीचा जर विचार केला तर येत्या काही दिवसा अगोदर आभाळी वातावरण होतं, यामुळे भरपूर शेतकऱ्यांच्या शेताला शेतामधल्या तुरी हा फुलोरा अवस्थेमध्ये आल्या, परंतु आभाळी वातावरण असल्यामुळे सकाळी धुयार असल्यामुळे फुलांची गळ झाली. आता फुलांची गळ झाली परंतु याच्यामध्ये शेतकऱ्यांचं नुकसानही होऊन गेला. आता ज्या शेतकऱ्यांच्या शेतामधल्या तुरीचे जे फुलं गळाले असेल तर त्या शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि ज्यांना पंच्याहत्तर टक्के आपल्या तुरीला शेंगा पकडलेल्या आहेत आणि दाण्यांचा आकार वाढवायचा असेल, त्याचप्रमाणे चकाकी वाढवायची असेल, वजन वाढवायचं असेल तुरीच्या दाण्याचं, तुरीमध्ये मुलान हे होत असेल तर त्या शेतकऱ्यांनी सुद्धा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कारण आता आपण या व्हिडिओमध्ये जे माहिती सांगणार आहेत तर हे माहिती तुमचं चाळीस टक्के तुरीचं उत्पादन हे वाढवू शकतं. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच आपल्या तूर पिकामध्ये येणारी अळी. आता ही अळी काय करेल की तुमची जी ही तुरीची शेंग आहे तर ही शेंग पोखरून याच्यामधला जो दाणा आहे तर हा दाणा खाऊन टाकेल. हा दाणा खाल्ल्यामुळे तुमच्या तूर पिकाचं उत्पादन येथे घटू शकतं. तर त्यामुळे तुम्हाला घेत असलेल्या शेवटच्या फवारणीमध्ये तुम्हाला एक चांगलं अळीनाशक वापरावं लागेल. आता याच्यामध्ये तुम्ही ॲम्प्लिगो वापरू शकता, कोराजन वापरू शकता, वायगो सुद्धा वापरू शकता, काहीही हरकत नाही. किंवा तुम्ही याच्यामध्ये इंडॅक्झी कार्ब सुद्धा वापरू शकता, जबरदस्त रिझल्ट देणार आहे. किंवा इमामेक्टिन सोबत प्रोफेनोफॉस सुद्धा हे कॉम्बिनेशन वापरू शकता. मी तुम्हाला तीन ते चार प्रकारचे अळीनाशक सांगितले, कोणताही वापरा, काहीही हरकत नाही. आता महत्त्वाचं येतं तूर पिकामध्ये बुरशीमुळे सुद्धा चलपांची गळ होते. आता चलप म्हणजेच हे जी शेंग आहे कोवळी, तर ह्या कोवळ्या शेंगांची गळ होतं, उरलेल्या फुलांची सुद्धा गळ होऊ शकतं. तर त्यामुळे तुम्हाला एक बुरशीनाशक वापरावं लागेल. बुरशीनाशकामध्ये स्वस्त वापरा, कार्बनडायझिम किंवा साप पावडर वापरू शकता, किंवा तुमच्या जर बजेट असेल तर तुम्ही नेटिव्ह सारखं सुद्धा एखादी चांगलं बुरशीनाशक वापरू शकता, काहीही हरकत नाही. किंवा अवतार सुद्धा वापरू शकता, ते सुद्धा खूप चांगलं आहे. आता झालं हे तुमचं बुरशीनाशकाचं. आता महत्त्वाचं येतं की आपल्या तूर पिकामध्ये ज्या शेतकऱ्यांची फुलांची गळती झाली असेल तर त्यांनी आता बारा एकसष्ट झिरो सोबत एखादी चांगला बायोस्टिम्युलंट जर वापरलं तर ज्या शेतकऱ्यांच्या तुरीचे जे फुलं गळाले तर त्या शेतकऱ्यां पुन्हा सुद्धा आपल्या तूर पिकाला फुलं आणू शकतं. परंतु शेंगा लागल्या असेल तर पुन्हा फुलं आणून फायदा होणार नाही. तर हा ज्या शेतकऱ्यांचे फुलं गळले असेल त्यांच्यासाठी. आता ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये शेंगा पकडल्या आणि शेंगामध्ये दाणा भरण्याची आता अवस्था आहे, तर आता आपल्याला दाण्याचा आकार सुद्धा वाढवायचा आहे, दाण्याचे वजन सुद्धा वाढवायचे आहे, एकंदरीत दाण्याला चकाकी सुद्धा आपल्याला आणायची आहे. मग आता दाण्याचे वजन वाढवण्यासाठी मी तुम्हाला दोन प्रोडक्ट सांगतो.
ते म्हणजेच पाटील बायोटेक कंपनीचा के सर्च पाच ग्रॅम किंवा तुम्ही याच्यामध्ये लिजंट एफ एम सी कंपनीचं येतं हे पाच ग्रॅम, या दोनपैकी एक वापरा. सोबत साईज गेन तीस मिली तुम्ही वापरू शकता. म्हणजेच काय होणार की तुमच्या शेतामधले जे तुरीचे दाणे आहेत तर हे चांगले भरेल, मुलां जे पडतं तर हे मुलां पडणार नाही आणि उत्पादनामध्ये तुम्हाला खूप जबरदस्त रिझल्ट मिळेल. हा प्रयोग तुम्ही अर्ध्या शेतावर करा, अर्ध्या शेतावर करू नका, रिझल्ट तुमच्या डोळ्यांनी दिसेल. माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. अन्य प्रश्न असेल तर कमेंटमध्ये मध्ये नक्की विचारा. ही फवारणी फक्त अर्ध्या क्षेत्रावरच करा आणि चॅनलवर नवीन आले असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.